दहा दहा अकरा अकरा बारा बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पस्तीस रुपये रुपये पंचाळीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये पत्ती पस्तीस रुपये तेवीस रुपये तेतीस तेवीस रुपये चौतीस रुपये चौतीस चौतीस रुपये चौती पस्तीस रुपये पस्तीस पस्तीस रुपये तीस

साठ रुपये साठ एकसष्ट चौसष्ट पासष्ट आठवज सत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहत्तर सत्याहत्तर अठ्यात्तर एकोणऐंशी ऐंशी एक्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये शहाऐंशी रुपये शहाऐंशी रुपये रुपयाऐशी अठ्ठ्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौतीस रुपये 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 शहाऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठराशे एकोणनव्वद नव्वद एक्त्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये पंचान्न शहाण्णव रुपये शहाण्णव शहाण्णव रुपये शहाण्णव रुपये लड्रायजा बाजूला मध्ये काय पंच्याहत्तरश सत्तहर अठ्यात एकोणशी ऐंशी रुपया ऐंशी अठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्त्याऐंशी सत्त्याऐंशी रुपये सत्याऐशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणव्वद नव्वद एक्याण्णव एक्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौ पंच्याण्णव पंच्या त्र्याण्णन शहाण्णव सत्त्याण्णव अठ्याण्णव शंभर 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 रुपये लाड ड्रायझन